नमस्कार, मी अनिल जगताप. खरीप 2020च्या संदर्भाने काल राज्य शासनाने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 134 कोटी रुपये धाराशिव जिल्हा प्रशासनाला देण्यास मान्यता दिली असून काल तसा शासन निर्णय निघालेला आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार यापूर्वी 94 कोटी रुपये जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालेले आहेत. मात्र पीक विमा कंपनी सर्वोच्च न्यायालयात गेल्याने त्याला स्थगिती मिळालेली आहे. त्याची महत्त्वपूर्ण सुनावणी आज आहे. मात्र जे 134 कोटी रुपये पीक विमा कंपनीचा हप्ता राज्य शासन देणं होतं, ते पैसे देण्यासाठी काल राज्य शासनाने मान्यता दिली असून शासन निर्णय निघालेला आहे. एक दोन दिवसामध्ये जिल्हा कृषी अधीक्षक धाराशिव यांच्याकडे हे पैसे वर्ग होतील. माझी प्रशासनाला विनंती आहे, न्यायालयीन कामकाज काहीही होईल, परंतु सध्या 134 कोटी रुपयाला स्थगिती नाही. ते पैसे आल्यानंतर तातडीने वाटप करावे. ज्या 94 कोटी रुपयाला स्थगिती आहे त्याची आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. त्यावरती काय निर्णय होईल हे देखील मी आपल्याला उद्या सांगेनच. खरीप 2020च्या संदर्भात एकूण 635 कोटी रुपये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित आहे. त्यातील 376 कोटी रुपयाचे वाटप झालेले आहे. उर्वरित जे काय 234 कोटी रुपये येणे बाकी आहे, त्यातील 134 कोटी रुपये राज्य शासनाने काल जिल्हा प्रशासनाने देण्यास मान्यता दिलेली आहे. तसा शासन निर्णय झालेला आहे. 24 नोव्हेंबरला निकाल लागून 2 महिन्याचे पैसे अर्थात 24 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना वाटप करायचे होते. मात्र राज्य शासनाच्या दिरंगाईमुळं ते शेतकऱ्यांना मिळू शकले नाहीत आणि हे प्रकरण न्यायालयीन कचाट्यात अडकलं गेलं. मात्र काल 134 कोटी रुपये देण्यास मान्यता दिलेली आहे. ते पैसे तातडीनं शेतकऱ्यांना वाटप करावे ही माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. तसंच जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जरी आपल्याला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी देखील बळीराजाच्या न्याय हक्कासाठी लढणं आपण थांबवलेलं नाही, हे देखील या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो. नमस्कार.